गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. कालच्या दिवसाचा ब्लॉग आणि आला नाही त्याच्याबद्दल मी सॉरी सॉरी बोलतो तुम्हाला. काल थोडी तब्येत डाऊन असल्या कारणामुळे मी दोन्ही स्टोअरवर गेलो नाही, सोडा शॉपला पण गेलो नाही. सकाळीच थोडं बॅक पेन आणि थोडा पाय दुखत होता, त्याच्यामुळे मी गेलोच नाही आणि आराम केला थोडा. एक तर बोललो एक दिवस आराम करू जरासं, आणि बोलो एक्स्ट्रा काम करायला जायचं, परत पुढचे दोन दिवस सुट्टी येण्यापेक्षा बोलो एक दिवस आराम केला, पुढचे दिवस कंटिन्यू करू. ह्या प्लॅनवर मी आराम केला आहे. गोळी वगैरे खाल्ली जरा आणि आज ओके, एकदम मस्त, एकदम फिट. आता नाश्ता वगैरे करतो आणि मग जातो सोडा शॉपवर. त्यानंतर मग पुढचा दिवसाचा डेली भाग तर तुम्ही बघा कंटिन्यू कसं काय काय असणार आहे, नियोजन काय आहे ते बघू. पुढचं जाऊन पोस्ट वगैरे टाकू. पोस्ट काय टाकणार आहे ते पाहिजे तर मी आजपासून व्हिडिओ पण ठेवीन. पोस्ट काय टाकले त्यामुळे तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही जाऊन बघू शकता. ओके बाय. तर आता आपण निघूया सोडा शॉपवर. सोडा शॉपवर जाऊन आपण पहिले त्याच्या आधी सर्व सामान वगैरे खरेदी करूया, बर्फ वगैरे घेऊन येऊया, लिंबू वगैरे घेऊन या. त्यानंतर आपण शॉप चालू करूया. तर आता डायरेक्ट आपण भेटूया सोडा शॉपवर. बाय. आपल्या शॉपवर तर चालू करूया आता कसं काय आपलं दुकान वगैरे चालू करून घेऊया. बाकी पुढचं प्रोसेस दिवसभरामध्ये तुम्ही बघायलाच आपला डेली रुटीन काय काय असणार आहे. जे काही कामं असतील ते तुम्हाला मी दाखवणारच आहे काय काय असतं ते. आता सर्व आलोय सर्व सामान वगैरे घेऊन, आता सर्व ओपनिंग करूया आणि दिवसाची सुरुवात झालेलीच आहे. तर गुड मॉर्निंग तर पहिलेच बोलले, परत एकदा गुड मॉर्निंग तुम्हाला मित्रांनो.
Thank you. मित्र आपला व्हिडिओ बघून आलाय.
भाई खास Dubai आलोय सोडा पिण्यासाठी, तो पण कोकम सोडा. याल तर नक्की ट्राय करा भाई, खरंच खरंच एक नंबर चांगला आहे.
Thank you thank you.
Okay hello मित्रांनो, तर आता स्मोकी स्टोअरला आलोय. आपला सोडा शॉप वगैरे क्लोज केला अं, साडेसहा वाजता वगैरे समथिंग, साडेसहाला आलो. त्याच्यानंतर अं, आता स्मोकी स्टोअरला आलो, इथले रील वगैरे शूट करतो. ऑर्डर वगैरे काय आलत्या जरा इंस्टाला एक दोन इन्क्वायरी आलत्या, त्या जरा त्याचा मेसेज वगैरे करून झाला त्यांना. त्याच्यानंतर आता एक दोन रील शूट करतो. एक अपलोडसाठीचं आहे टी शर्ट्सचे रील. आता ह्या एक दोन रील पोस्ट करतो, ज्या नक्की जाऊन बघा तुम्ही. ही व्हिडिओ बघितल्यानंतरच ती पोस्ट होईल रील. युनिक रील आहे जरा, ती बघा एकदा, म्हणजे एक नंबर रील आहे. लाईट वगैरे लावतो, सॉरी लाईट नाही लावली जरा, हां तसं जरा बरं दिसतोय. तर ती रील वगैरे बघतो कसं काय काय ते बघा आणि बाय. टी शर्ट बघू शकता तुम्ही, अस्सम टी शर्ट आहे, बघू शकता तुम्ही. फ्रंटला पण प्रिंट आहे, बॅक साईडला पण प्रिंट आहे, एक नंबर प्रिंट आहे. ओके, कसं वाटलं कसं वाटलं? Okay bye.